तरी पण या मेकअपवालीचा पत्ताच नाही. कधी येणार ही? 6 वाजता लगीन हाय.
मी तिला फोन केला होता, 15 मिनिटात येते अशी बोलत होती. आता एक तास झाला तरी तो पत्ता नाही.
जा जा, लवकर बघा किती लांब आहे ती. मी मेकअप शिवाय लग्नाला उभी राहणार नाही, पहिलाच सांगून ठेवतोय.
अगं बाय, असा नको बोलू. लाव तोंडाला पावडर आणि व लग्नाला तर नवरा देवलाशी आईलाय हो.
नवरा देवलाशी येऊ का मांडवाशी, मी मेकअप शिवाय लग्नाला उभी राहणार नाही.
तुझी मर्जी, तुझाच लेट लगीन लागल, आम्हाला काय?
नाहीतर हल्ली लग्न काय टायमावर लागतात, सगळी लग्न रात्रीचेच लागतात.
हो ग, आमची ताईचा पण लगीन रात्रीच लागला. घरी जाताना नवरा उभरा पटला, त्याला काल कान काय दिसलं नाही, ढापणा होता ना तो.
अगं ढापणं म्हणजे काय ग?
अगं ढापणं म्हणजे चष्मीस.
ताई, ती बघ आली मेकअप वाली.
लाली लाली ला मुआ, लाली लाली. अगं एली, तू लेट का झाली?
काय सांगू ताई तुम्हाला, बाजूच्या गावांची आयत्यावर जागाची ऑर्डर आली म्हणून टाइम झाला.
हॅलो, काय जागाची ऑर्डर म्हणजे जागाला पण मेकअप करतात?
हो, गौरी, गणपती, नवरात्री, साखरपुडा, हल्दी, वट सावित्री आणि जागाला पण मेकअप करतात.
अगं बाकी सणांचं कसं ठीक आहे, पण जागाला?
हो, जागाला रडण्याची मेकअप.
ती कसली?
अगं शेजारच्या गावात एका म्हाताऱ्याचं तेरावं होतं, त्याच्या सुनेला रडताच येत नाही. त्याच्या सुनेला रडताच येत नाही. बाय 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 अशी मेकअप केली ना, तिच्या खरं बघूनशी दुसऱ्या लोकांना नराला आला.
अगं ताई, लवकर टाक, नवरा पत्तानी पडलाय देवलाशी.
एली, माझे मेकअप लवकर आटप.
ते मला जमणार नाही, कमीत कमी 8 तास लागतील मेकअपला.
अगं 8 तास नको, लवकर आटप, लगीन 5चा आहे. ते गावचं खराब लोक, त्यांना टायमावर लगीन लावायला लागतंय.
ते मला जमणार नाही, कमीत कमी 8 तास लागतील मेकअपला. करू मेकअप की जाऊ निघून?
हा हा, कर मेकअप, मी येते. नवरा मांडवापर्यंत आहे का बघ.
हा, आता सांग किती रुपयावाली करू मेकअप? 1 लाख रुपयावाली करू, 75,000 रुपयावाली करू की 50,000 रुपयावाली करू? 35,000च्या हजाराची साधी मेकअप होईल.
काय एवढे पैसे? कायमचीच गोरी करशील का काय?
कायमचे गोरी करायचं ते त्या देवाचं काम, माझं नाही. मी मेकअप करून गोरी करते.
माझी 50,000 वाली लग्नाची मेकअप कर आणि 50,000 वाली रिसेप्शनची कर.
म्हणजे लगीन लागल्या लागल्या 50,000 मेकअपचं तोंड धुवून टाकशील आणि लगेच दुसरी 50,000ची मेकअप करशील. अगं बाय, पैशांचा चिखल होईल चिखल, तुझा बापूस उभरा झोपल.
तुला काय करायचं आहे? जा तू जा.
जा जा.
हा, मी मेकअपला सुरुवात करते. इकडं शांतपणे बस. अगं तुझे आयब्रो पण खराब झाले, नीट करायला लागतील.
अगं बाय, काय करायचं लवकर कर, एकदाचीच लवकर आता.
ही काय का अशी बनाव येरी बनवताय? एकदा सांगितलं कळत नाही का लवकर होणार नाही म्हणून? अहो ताई लवकर करा. अहो ताई जरा लवकर, ताई जरा लवकर करा. झालं का? झालं? हो करा ना लवकर. हा.
अगं ताई, लगीन चालली आली, काय करायचं?
जाऊ दे, तू जाऊन नवऱ्याला सांग मी तयार होते, परंतु उठू नको नाहीतर काय माझ्याशी आ.
हा जाते, चल.
अगं तुझे केस पण खराब झाले, सेटिंग करायला लागेल. 12,000 रुपये होतील, करू का?
हा कर, पैसे देईल माझा बापूस.
अगं आता
तुम्ही प्लीज प्लीज इकडे उभे राहा ना, प्लीज 2 मिनिटं फक्त.
अगं ताई, पाठ बोंबलून बोंबलून दमला तो बोलताय मी दुसऱ्या गावात लगीन लावायला चाललोय, तुमचा रात्री लावू. रात्री नको गं बाई.
हा सांग त्याला जावाला.
अगं साधा साधा हलू नको, सगळा मेकअप फुकट जाईल.
नाही लगे कर सावकाश.
अगं आता लवकर.
तुम्ही प्लीज इकडे उभे राहा ना, तुमची पण मेकअप करेन ना मस्त. हा हॅलो, जागाची जमणार नाही, जमणार नाही.
अगं ताई, एक एक माणूस माणसाशी उठून चाललाय, लग्नाला थांबणार नाही असे लोक म्हणतात.
काय जाऊन सांग, आईस्क्रीमची गाडी आली, आईस्क्रीमची गाडी आली, अशी बोंबडं मग सगळी माणसं बसून जातील आणि सांग भारी भारी आईस्क्रीम आहे हो.
हा चालले जा, नुसती भारी भारी करते.
अगं किती जरा काय करते काय कोण पडे काशी.
अगं बाय ते तसंच असतं. यापुढे कधी मेकअप केली नाहीस का?
केली ग, पहिलीच लग्नाची मेकअप आहे.
अगं आता
हा, आता सांग, श्रीदेवी करू की हेमामाली करू?
हेमा मालिनी कर, ड्रीम गर्ल.
त्याचे पण 5000 रुपये वाढतील.
आटप आटप, लवकर देईन, आटप.
आता अशी मेकअप करीन ना, आया बसलेली सगळी लोक तुझ्याच कर बघतील बघ. लग्न कितीच आहे?
अगं, 8चा, 7चा, आता 8 वाजलं.
बरं आहे.
अगं ताई, अगं ताई,
काय? अगं, तोंड शब्दात तरी बोल.
नवरा घरी पळायला, तुझा लगीन मोडला.
बाई, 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 हे मेकअपचे पाय मला का आता काय करू?
मग रंगाची मेकअप करू का?
तुझे पण, तुझे पण माझं लगीन मोडला. जा, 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 निघ. काय? काय पाहिजे काय? माझा लगीन तर मोडलाच. अजून काय पाहिजे? हा काय?
आधी माझे मेकअपचे 50,000 रुपये दे. मग जाते.
50,000 रुपये पाहिजे? पाहिजे. अगं, नगर काय आहे गं?
ए बालागावच्या बालाबाईंनो,
माझा लगीन तर मोडला.
आतापासून लग्ना मेकअपा लवकर आटपीत जा आणि लग्ना लवकर लावीत जा.
वय महाराजा, वय महाराजा, वय महाराजा.
धन्यवाद.